नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्न सोहळा मुंबईसाठी काम करतो. आम्ही आज 1 एप्रिल 2025पासून एक लग्न सोहळा मुंबईमध्ये थोडे चेंजेस केले. तर चेंजेस काय आहेत? आत्ता आमच्या इथे ज्या मुलाला किंवा मुलीला नाव नोंदवायचं आहे ते येऊन आम्हाला भेटू शकतात. त्यांना अपॉइंटमेंट दिली जाईल, तेव्हा त्यांच्याकडे अर्धा एक तास असेल, त्यावेळेत त्यांनी त्यांच्या फॅमिलीसह येऊन भेटू शकतात. त्यांचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचे आपण उत्तर देतो आणि त्याच्यानंतर त्यांना जर आमच्याकडे आमच्या प्रोसेसप्रमाणे आम्ही प्रोसेस समजवून सांगतो, ती जर प्रोसेस योग्य वाटली आणि आमच्याकडे नाव नोंदवायचं तर आपण नाव नोंदवून घेतो. त्याच्यानंतर त्यांच्या पत्रिकेप्रमाणे जी पत्रिका जमेल आणि त्यांचं लग्न झालं तर ते लग्न आमच्या थ्रू झालं, आमच्या लग्न सोहळा मुंबईतर्फे, तर आपण त्यांची एक बिदागी पण घेतो, एक अमाऊंट सांगितली जाते आणि ती अमाऊंट घेतो. तर हे काय आहे ते समजून सांगतो आता. कारण काय होतं, मी खूपसे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत लोकांना की तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ना त्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होतील. बी फ्रँकली म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस नाव नोंदवण्याला कुठे जायची गरज नाही आहे. तुम्ही तेवढे उपाय जरी केलात, जे मी काही व्हिडिओ बनवून ठेवले आहेत, तरी तुमचं काम होईल. पण आता लोकांना काय झालं आहे, नाही नाही आम्हाला तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं आहे, मग आम्हाला तुम्हाला काही सांगायचं आहे, मग आमच्या अपेक्षा सांगायच्या आहेत. तर आता त्याला पर्याय तर काहीतरी काढणं गरजेचं आहे, काय आपण प्रत्येकाला नाही म्हणू शकत नाही. तर मी काय केलं आहे, मी आठवड्यातनं 2 दिवस असं ठरवलं आहे की त्या 2 दिवसामध्ये आपण एक 2 तास ह्या लोकांसाठी द्यायचे. ते कसे द्यायचे की तुम्ही येणार आहात तर अपॉइंटमेंट घ्या, इतक्या वाजता या, तुमची अपॉइंटमेंट आहे, तुम्ही या, भेटा, बसा, बोला, तुमचे काही प्रश्न असतील ते समजवून सांगा मला, तुमच्या पत्रिकेत काही अडचण आहे का त्या सांगा, तुमचं काही अपेक्षा आहेत त्या मला सांगा, त्याप्रमाणे आपण पुढे त्याचं प्रोसेस करू. तर ही एक कन्सल्टेशन सिस्टीम केली आहे आपण. तर ही कन्सल्टेशन सिस्टीम कशी चालते, तुम्हाला वेळ दिलेली आहे संध्याकाळी 6ची, तर 6 वाजता हजर राहा, एक 15-20 मिनटात तुमची सगळी मतं सांगा, आमच्याकडून समजून घ्या काय करू शकतो आपण, काय प्रोसेस होते ते समजून घ्या. जर त्याच्यातनं तुम्हाला योग्य वाटलं तर आमच्याकडे नाव नोंदवा. ही चॉईस आहे, नाव नोंदवणं ही चॉईस आहे. पण तुम्ही भेटायला येत आहे तर तुमच्यासाठी अर्धा तास अवेलेबल झालेला आहे, तुम्ही त्या अर्ध्या तासात बोलायचं आहे. पण त्या अर्ध्या तासासाठी मी तुम्हाला 500 रुपये चार्ज करतो आहे. मी 500 रुपये चार्ज करतो. आता तुम्ही म्हणाल 500 रुपये का घेत आहेत, फुकट का नाही? तर कुठलीही गोष्ट ही फुकट कधीच घेऊ नये आणि देऊ पण नाही, माझं स्पष्ट मत आहे. मी तुम्हाला कन्सल्टेशन करतो आहे, अर्धा तास मी तुमच्यासाठी देतो आहे, तुम्ही अर्धा तास बसा, बोला, समजून घ्या. तुम्हाला वाटत असेल तर माझ्याकडे नाव नोंदवा माझ्या प्रोसेसप्रमाणे.
तेव्हा त्याला तुम्हाला 3000 रुपये तिथे भरायचे आहेत. नाव नोंदणी फी आपली 3000 रुपये आहे, म्हणजेच तुम्हाला 3500 रुपये खर्च आहे. तुम्हाला एका वर्षाचा कालावधी मिळतो. या एका वर्षामध्ये आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करतो. कोणीही व्यक्ती कुणालाही गॅरंटी देऊ शकत नाही. मला खूपसे असे फोन येतात की नाही नाही आम्हाला गॅरंटी सांगा तर आम्ही पैसे काय 1000 काय 10,000 भरायला तयार आहोत. तर मी त्यांना सांगतो, तुम्हाला गॅरंटी कुणाकडे असेल त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे भरा आणि त्यांच्याकडून करून घ्या. माझ्याकडे मार्गदर्शन करणं, लग्न जमवणं ही सिस्टीम आहे. कुठेही कुठलीही पत्रिका जमवून कुणाचं तरी गळ्यात बांधायचं, काही ते पत्रिका जमली नाही किंवा त्या पत्रिकेमध्ये काही घोळ आहे सांगायचं नाही, काही त्याला पुढे भविष्यात त्रास होऊ शकतो आहे ते सांगायचं नाही, बस पत्रिका जमवायची आणि पुढे पाठवायचं, चला करा तुमचं लग्न. आपल्याकडे ती सिस्टीम नाही आहे, आपल्याकडे सिस्टीमच केली नाही आपण. म्हणून आता 1 एप्रिल 2025पासून मी असं केलेलं आहे की आठवड्यातनं 2 दिवस मी ह्या माझ्या लोकांसाठी ठेवलेले आहे. तुम्ही फोन करा, मी तुम्हाला सांगेन की ह्या दिवशी ह्या व्यवस्था येऊ शकता तुम्ही, तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल, पत्ता कसं यायचं, कुठून यायचं, सगळी माहिती दिली जाईल. या भेटा. माझं ऑफिस आणि घर दादरला आहे हेही सांगून ठेवतो, म्हणजे परत तुम्हाला बोलायला नको की त्यांनी सांगितलंच नाही आम्ही कुठे राहतो ते. तर माझं घर आणि ऑफिस दादरला आहे, मी तिथे सगळ्यांना कन्सल्टेशन करतो. तिथे या, भेटा आणि येताना तुमच्या मुलाची किंवा मुलीची पूर्ण पत्रिकेची झेरॉक्स घेऊन या, पूर्ण पत्रिकेची झेरॉक्स घेऊन या, जेणेकरून जर तुम्हाला नाव नोंदवायचं असेल तर ती झेरॉक्स मला लागणार आहे म्हणून सांगतो. एक पान काढून आणू नका, पूर्ण पत्रिकेची झेरॉक्स काढून आणा, जेणेकरून मला ते परत वाचता येतं, मला मागे पुढे पानं चेक करता येतात आणि त्याच्यातनं मला काही तोडगे निघतात का ते मी बघतो आणि त्याप्रमाणे कन्सल्टेशन करतो. राहिली गोष्ट की पुढील एका वर्षामध्ये तुमच्याकडे खूपसे ऑप्शन्स अवेलेबल असतात, ते तुम्ही जेव्हा येता माझ्याकडे, तुमची गरज काय आहे ती तुम्ही सांगितलात, माझ्याकडे काय उपाय आहे त्याच्याकडे मी तुम्हाला सांगेन, माझ्याकडे कुठली सर्व्हिस आहे त्यासाठी एक्स्ट्रा ती मी तुम्हाला सांगेन. आफ्टर ऑल तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवायचं आहे. पण जे पण आहे ते क्लिअर कट आहे. माझ्याकडे नाव नोंदवण्याच्या अगोदर तुमचं कन्सल्टेशन होणार, त्याच्यानंतर नाव नोंदवा. एका वर्षात तुमचा लग्नाचा विषय आम्ही 100% करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही 100% गॅरंटी देत नाही आहे आणि कोणी देणार नाही आहे. परत एकदा सांगतो, प्रयत्न केला जाईल, काही उपाय सुचवले जातील, ते उपायही तुम्ही करावे अशी आमची इच्छा असते. कधी कधी काही पत्रिकेमध्ये काही गोष्टी समजतात की ह्याच्यात हे केलं तर होऊ शकतं, तर असे उपाय मी कधी कधी सुचवतो आणि ते उपाय जर त्या समोरच्या व्यक्तीने केले तर त्याच्यातनं त्याचं काम होऊन जातं. आफ्टर ऑल लग्न लावणं हा आपला विषय आहे, पण ते चांगल्यात चांगलं लग्न जमवणं हा माझा त्यामागचा मोठा उद्देश आहे. तर सांगण्याचा उद्देश काय की लग्न जमवल्यावर आम्ही दोन्ही पार्टीकडनं 10-10 हजार रुपये फी घेतो, 10-10 हजार रुपये फी घेतो. उद्या बोलू नका, आणि ही स्पष्ट सांगून मी घेतोय, लपवाछपवी नाही आहे. माझा व्यवसाय आहे, सामाजिक बांधिलकी हेही आहे, म्हणून ते ज्या आपल्याला कधी वाटलं की ह्या गोष्टी ह्या समोरच्या व्यक्तीला सांगायला पाहिजे तर ते सांगणं गरजेचं आहे. आता मला काही वेळेस लोकं सांगतात की हे तर तुम्ही सामाजिक कार्य करणं गरजेचं आहे, समाजाचं कार्य करताय, चांगलं करताय, पैसे का घेता? तर सांगण्याचा उद्देश काय की प्रत्येक व्यक्तीला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा हे लागतोच. तुमचाही मुलगा नोकरी करतोय, तुम्हीही नोकरी करताय, म्हणून तुमचं घर चालतंय, म्हणून तुम्ही लग्न करण्याचा प्रयत्न करताय मुलाचं किंवा मुलीचं. मग मी सोशल वर्क कसं करू? माझ्या बुद्धीचा, माझ्या घरातला व्यवहाराचा, मला पैशाची गरज आहे म्हणून हा व्यवसाय आहे. तुम्ही नोकरी करताय, तुम्ही कोणासाठी नोकरी करताय? मग असं तुम्ही सांगायचं नाही ना की नाही नाही तुम्ही ते फ्रीमध्ये करायला पाहिजे, मग तुम्ही एवढी फी घेता, तुम्ही लोकांना लुटताय. मला माहिती नाही पडत आहे, हे जे असे काही लोक बोलतात मला त्यांना अर्थच समजत नाही. अरे बाबा, तर तुम्हाला कोणी सांगितलं की विवाह मंडळामध्ये जा आणि नाव नोंदवा? कोणी विवाह मंडळाला सांगायला येत नाही की आमच्याकडे नाव नोंदवा म्हणून. ते आपली जाहिरात करतात. ज्याला ज्याची गरज आहे तो येतो, त्याला वाटलं की बाबा माझं काम होईल. आणि मी क्लिअर सांगतो सगळ्यांना, तुम्ही प्रोसेस समजून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की माझं काम होईल तरच माझ्याकडे या. मी कधीही कुणा सांगत नाही की नाही नाही माझ्या नाव नोंदवा म्हणून. माझं साधं सिंपल गणित आहे की तुम्हाला योग्य वाटलं, माझी प्रोसेस आवडली तरच माझ्याकडे नाव नोंदवा. तर सांगण्याचा उद्देश काय आहे, तुम्हाला 3 प्रकारे फीज पे कराव्या लागतात. एक म्हणजे कन्सल्टेशन 500 रुपीज, जे तुम्ही पहिल्यांदा भेटायला येता तेव्हा भरायचे आहे. जर तुम्हाला वाटलं की माझं नाव नोंदवा, मी तुमच्या इथे नाव नोंदवायला तयार आहे, तर तुम्हाला 3000 रुपये नाव नोंदणी फी भरायची आहे. आणि लग्न जमल्यावर हां 3000 रुपये एका वर्षासाठी आहे, एका वर्षासाठी आहे. ज्या दिवशी तुम्ही नाव नोंदवणार तिथून 365 दिवस ते व्हॅलिड आहे. आणि लग्न जमल्यावर आम्ही 10,000 रुपये घेतो. हेही तुमची कॅपॅसिटी असेल तरच नाव नोंदवा. माझा वाईट अनुभव आहे की लोक पत्रिका जमल्या, लग्न करतात, आम्हाला सांगितही नाही, पण जे पैसे देणं येतात त्यांचं ते देतही नाही.
तर मग मी समजून जातो की त्यांची कॅपॅसिटी नव्हती, पण ते आपल्याकडे आले होते. बी फ्रँकली मी असंच म्हणतो की त्यांची कॅपॅसिटी नव्हते, पण ते आपल्याकडे आले होते आणि त्यांचं लग्न जमलं. हे आपलं काम कर्तव्य समजायचं आणि आपण सोडून द्यायचं. पुढच्या वेळेस ती व्यक्ती जर आपल्याकडे आली कुठल्या दुसऱ्या कारणासाठी, मुलाच्या, मुलीच्या, बहिणीच्या, तर आपण त्यांना सांगायचं जय महाराष्ट्र, आम्ही काही करणार नाही. माझं क्लिअर मत असतं आणि खूपशा लोकांना माहिती आहे की सुर्वे स्पष्ट सांगतो आणि तोंडावर सांगतो. त्यामुळे स्पष्ट सांगतो की या तीन गोष्टी लक्षात ठेवा आणि जर तुम्हाला नक्की नाव नोंदवायचं असेल तर या वेळ काढा आणि माझे व्हिडिओ बघा. तुम्हाला 80% तुमचं काम तिथे होईल, पण वेळ नसल्यामुळे तुम्हाला कन्सल्टेशन करायचे तर नक्की या, माझ्याकडून अपॉइंटमेंट घ्या, आपण नक्की भेटू. धन्यवाद.